पिढीजात रस्त्यासाठी गावकऱ्यांचे उपोषण. अकोल्यातील सावरगाव येथील पिढीजात शेतरस्ता शंभर वर्ष जुना रस्ता हा सर्व गावकरी शेतकरी लोकांकरिता व गावात ये जा करण्याकरिता असलेल्या मुख्य रस्ता हा मागील चार वर्षापासून येथील एका गावकऱ्याने बंद केल्याचा आरोप करीत हा रस्ता खुला करून देण्याच्या मागणीकरिता गावकऱ्यांनी तहसीलदार यांच्या समक्ष आपसी तडजोड केली असून सुद्धा तो रस्ता अद्यापही खुला झाला नसल्याने गावकऱ्यांनी अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले. जोपर्यंत शेतरस्ता खुला केला जात नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार असल्याचा इशाराही गावकऱ्यांनी यावेळेस दिलेला आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.